सुटला. भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भैरवनाथ केसरी चोराडकरांचं भव्य दिव्य आदतचं मैदान आणि आदतच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतोय एक नंबरचा मानकरी?
लढत.
दिल्लीकर आहेत, त्याच्या आड्याल शेनोलीकर आहेत, त्याच्या आड्याल रायगावकर आहेत, इकडे आड्याल तांदळगावकर आहेत आणि इकडे माळशिरसकरांचं निर्वाद वर्चस्व होता.
पलीकडे युवराज होता, युवराज ड्रायव्हर कोपर्डीकर, अलीकडे सोमा होता.
दोघं
मध्ये
उचला उचला
उचला, बघा काय झाले बघा, दोघ जण आहेत का एकटा आहे? दोघं आहेत राव.
उचला उचला. बघा शेवटचा क्षण, आनंदाचा क्षण, परंतु काय झालं?
गर्दी करू नका, वार वार गर्दी करू नका,
माणसांना सांगून माणसं ऐकत. वार वार घाला त्यांना,
गर्दी करू नका.